गुरव समाज मंदिर जागा खरेदी संकल्प पूर्ती फक्त समाज बांधवांमुळेच अध्यक्ष बंडू वीरेश्वर खंडागळे. नवरात्र उत्सव घटस्थापना पहिला दिवस या शुभमुहूर्तावर गुरव समाज रायगड ठाणे मुंबई संस्थेचे रायगड जिल्ह्यातील पेण नगरपालिका हद्दीला लागून ग्रामपंचायत आंबेघर धामणी येथील नियोजित समाज मंदिर जागा खरेदी खत प्रक्रिया शंभर टक्के पूर्ण झाली असून, साधारणतः एक जानेवारी दोन हजार चोवीस महिन्यापासून काही काळ काही महिन्यांसाठी घर चलो अभियान संस्थेच्या वतीनं सुरू होते. एकोणीसशे सहासष्ट सालची धर्मादाय आयुक्त रायगड अलिबाग यांच्याकडे नोंदणीकृत संस्था असून आज संस्था अठ्ठावन्नव्या वर्षात पदार्पण करत आहे. जे अठ्ठावन्न वर्षात झालं नाही ते संस्थेच्या कार्यक्षेत्रामधील रायगड ठाणे मुंबई जिल्ह्यातून त्याचबरोबर कार्यक्षेत्राबाहेरून विशेष करून फक्त पुणे जिल्हा सगे सोयरे रायगड ठाणे मुंबईमधील बांधवांकडून घर चलो अभियान सुरू असताना अनेक समाज बांधवांनी आपल्या ऐपतीप्रमाणे स्वेच्छेनं संस्थेचे अध्यक्ष बंडू वीरेश्वर खंडागळे यांनी समाज बांधवांना आवाहन केले. या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देऊन अनेक समाज बांधवांनी त्याचबरोबर गुरव विकास प्रतिष्ठान मुंबई अध्यक्ष नवलजी शेवाळे यांच्या मुंबई येथील स्थानिक संघटनांनी सामाजिक बांधिलकी जपत जमेल तसे आर्थिक सहाय्य गुरव समाज रायगड ठाणे मुंबई संस्थेला केले. संपूर्ण महाराष्ट्राला अभिमानास्पद असणारे कार्य गुरव समाज रायगड ठाणे मुंबई संस्थेच्या माध्यमातून तेहतीस लाख रुपये किमतीची जागा खरेदी करून साधारणतः एक लाख ऐंशी हजार रुपयाची नोंदणी शुल्क एन ए प्रॉपर्टीच्या दरानं संस्थेनं खर्च केले. म्हणजे सुमारे अंदाजे पस्तीस लाख रुपये खर्च करून संस्थेची सहा गुंठे मालकीची जागा संस्थेनं आज खरेदी केली. संस्थेचा पंचवीस जुलै दोन हजार एकवीस रोजी संस्थेचा अध्यक्ष म्हणून जबाबदारी घेत मी संकल्प केला. खऱ्या अर्थाने तो आज पूर्ण झाला. निश्चित त्यांचा फार अध्यक्ष म्हणून मला आनंद झाला असल्याचं बंडू खंडागळे यांनी सांगितले. अध्यक्ष म्हणून जबाबदारी घेत असताना ही बाब गुरव समाज बांधवांसाठी अभिमानास्पद आहे. लवकरच या संस्थेच्या जागेवरती संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गुरव समाज बांधवांसाठी त्याचबरोबर राज्यामधील अनेक संघटना ज्या गुरव समाजासाठी कार्य करत आहेत त्या सर्व समाज बांधवांना संघटनांना हे नव्यानं बनणारे नियोजित समाज मंदिर सेवा कार्य म्हणून सेवा देणार आहे. ज्या समाज बांधवांसाठी कौटुंबिक कार्यक्रम, विवाह, मुंज अथवा अन्य कार्यक्रमासाठी सवलतीच्या दरामध्ये नव्यानं बनणारे सभागृह उपलब्ध असेल. ज्यांच्याकडे आर्थिक निधी काही अडचण या कारणास्तव सभागृह भाड्यानं घेणं शक्य नसेल, निश्चित या सर्व समाज बांधवांसाठी गुरव समाज रायगड ठाणे मुंबई संस्थेने नव्याने बांधणारे सभागृह समाज मंदिर संस्था अध्यक्ष आणि कार्यकारी मंडळ व्यवस्थापक कमिटी निश्चित मोलाची कामगिरी बजावेल. या सभागृहासाठी लोकसभेचे विद्यमान रायगडचे खासदार माननीय सुनीलजी तटकरे, त्याचबरोबर राज्यसभेचे लोकप्रिय खासदार सु धैर्यशील दादा मोहन पाटील, पेनपाली सुधागड रोहाचे कर्तव्यदक्ष विधानसभेचे आमदार रविशेठ पाटील, त्याचबरोबर खालापूर विधानसभेचे आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे लोकप्रिय आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे, अन्य राजकीय नेते, समाज बांधव यांच्या माध्यमातून, राजकीय अन्य पक्षांचे नेतृत्व, आमदार खासदार यांच्या माध्यमातून भरघोस निधी या नियोजित समाज मंदिरासाठी, समाजासाठी, समाजाला सेवा देण्यासाठी बंडू खंडागळे निश्चित उभा करणार आहे. ज्या ज्या समाज बांधवांनी देणगी स्वरूपामध्ये सदस्य यांनी देणगी देऊन संस्थेला सहकार्य केले त्या सर्वांचे मनापासून संस्थेचा अध्यक्ष आणि कार्यकारी मंडळाच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद, आभार. आजच्या या संस्थेच्या जागे खरेदी खत नोंदणी प्रक्रियेसाठी विशेष करून जागेचे मालक शिरीष मानकवळे ज्यांनी अधिकृत खरेदी खत दस्त बनवला ते आमचे मित्र उमेश पवार यांनी अतिशय मोलाचे सहकार्य केले आणि सहकार्य दिले. आजच्या संपूर्ण प्रक्रियेसाठी संस्थेच्या वतीनं स्वतः अध्यक्ष बंडू वीरेश्वर खंडागळे, कार्याध्यक्ष विजय साळुंखे, माजी अध्यक्ष विद्यमान निरीक्षक रमेश काका राजगुरव, उपाध्यक्ष रमेश गुरव, उपाध्यक्ष किशोर गुरव, उपाध्यक्ष अमोल गुरव, सहखजिनदार भगवान शेठ गणेशकर, सहखजिनदार संजय मोरे, सोशल मीडिया प्रमुख हरेश वीरेश्वर खंडागळे, अरविंद गुरव, निमंत्रित सदस्य विनायक ढवळे, सचिन गुरव, त्याचबरोबर पत्रकार राजेश प्रधान आणि किरण बांधनकर आवर्जून उपस्थित होते.
नमस्कार. आज तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस नवरात्र उत्सव सुरू झाला आणि आज घटस्थापनेचा पहिला दिवस. आज या शुभमुहूर्तावरती गुरव समाज रायगड ठाणा मुंबई संस्थेचे नियोजित समाज मंदिर जे रायगड जिल्ह्यातील पेण नगरपालिका हद्दीला लागून धामणी या ठिकाणी नियोजित समाज मंदिर बनणार आहे आणि विशेष करून अठ्ठावन्न वर्षामध्ये ही संघटना कार्यरत आहे. आज अठ्ठावन्न वर्षामध्ये संस्थेचं एखादं नियोजित समाज मंदिर सुरू व्हावं यासाठी साधारणपणे दोन हजार एकवीस पंचवीस जुलै या रोजी संस्थेचा अध्यक्ष म्हणून ही धुरा सांभाळल्यानंतर ज्या विश्वासाने मला अध्यक्ष म्हणून या सर्व मंडळींनी या संस्थेचा धुरा दिली, नेतृत्व दिलं आणि खऱ्या अर्थाने त्या पहिल्या दिवसापासून एक संस्थेचं नियोजित समाज मंदिर विशेष करून रायगड ठाणा मुंबई कार्यक्षेत्रामध्ये सुरू झालं पाहिजे अशी भावना एक अध्यक्ष म्हणून माझ्यामध्ये होती. परंतु आज जागेचे वाढते भाव पाहता पेण या धामणीच्या आसपास ही जमीन आम्ही खरेदी करण्याचं ठरवलं. साधारणपणे दोन हजार एकवीस ला अध्यक्षपदाची सूत्र घेतल्यानंतर चोवीस नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस ला खऱ्या अर्थाने पहिली बैठक सर्वसाधारण बैठक या ठिकाणी झाली आणि त्या बैठकीमध्ये संस्थेचं एखादं समाज मंदिर भविष्यामध्ये पेण धामणी येथे व्हावं ही इच्छा सर्वांनी प्रका- व्यक्त केली. त्या दरम्यान जानेवारीच्या एक तारखेपासून घर चलो अभियान संपूर्ण रायगड ठाणे आणि मुंबई कार्यक्षेत्रामध्ये सुरू झालं खऱ्या अर्थाने नव्वद टक्के रायगड जिल्हा पूर्ण फिरून झालेला आहे आणि ठाणे आणि मुंबई हा अजून अद्याप बाकी आहे. तेहतीस लाखाची जागा आणि खरेदी खर्च असेल एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये, साधारण पस्तीस लाखाची तरतूद यासाठी करायची होती. विशेष करून रायगड जिल्ह्यातील प्रत्येक घरातून आठशे पेक्षा जास्त कुटुंबातून आम्ही सर्व घर चलो अभियान या माध्यमातून फिरलो आणि आज सुमारे तेहतीस लाख रुपये रक्कम, त्याच्यामध्ये आज मिती सहा लाख रुपये जादाचे अध्यक्ष म्हणून काही अंशी मला काही काळासाठी जबाबदारी घेतली घ्यायला लागलेली आहे. जागा मालकाला एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या अगोदर त्याला तेहतीस लाख रुपये रक्कम आपण पूर्ण दिली. आज खऱ्या अर्थाने त्याचं अंतिम खरेदी खत पेण येथे रजिस्टर कार्यालयामध्ये झालं. ही सर्व मंडळी त्या नोंदणीसाठी या ठिकाणी अधिकृत उपस्थित होती. मी या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच समाज बांधवांचं या ठिकाणी आभार मानतो की ज्या ज्या समाज बांधवांनी या नियोजित समाज मंदिराच्या जागेसाठी जो काही त्याचा कष्टाचा रुपया जो दिलेला आहे, निश्चित ही बाब संस्थेचा अध्यक्ष म्हणून आणि महाराष्ट्रातील सर्व गुरव समाज बांधवांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. जे कार्यकारिणी सदस्य जे या ठिकाणी उपस्थित आहेत, जे या ठिकाणी उपस्थित नाहीत, त्यांची सुद्धा या ठिकाणी मी मनापासून आज या ठिकाणी आभार मानतो. ज्या कार्यकारिणी सदस्यांनी देणगी दिली, ज्यांनी दिली नाही, जे समाज बांधव कार्यक्षेत्रातील, कार्यक्षेत्राच्या बाहेरील जे समाज बांधव देणगीदार आहेत, या सर्वांचं मनातील सर्व या समाज बांधवांचं मनापासून मी संस्थेचा गुरव समाज रायगड ठाणा मुंबई संस्थेचा अध्यक्ष म्हणून कार्यकारी मंडळाच्या वतीने आभार मानतो. भविष्यामध्ये जी इमारत आपल्याला उभी करायची त्यासाठी राजकीय निधी आणावा लागणार आहे. निश्चित हे कार्यकारी मंडळ निश्चित त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण ते नवीन एक चांगली इमारत, एक चांगली वास्तू समाजासाठी एक आदर्श वास्तू या ठिकाणी उभी करूया. आजपर्यंत जे सहकार्य दिलं, भविष्यामध्ये असेच सहकार्य आपलं संस्थेचा अध्यक्ष म्हणून आपण द्याल, एवढीच या ठिकाणी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय गुरव, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव अमोल गुरव. मी रायगड ठाणे मुंबई संस्थेचा सदस्य तसेच उपाध्यक्ष आता आहे. आज गेले कित्येक वर्ष म्हणजे रायगड ठाणे मुंबई संस्थेचा सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजाचा समाज बांधव इथल्या यांचा एक विषय म्हणजे सातत्याने असायचा की आपलं कुठेतरी समाज मंदिर व्हावं आणि त्याच्यासाठी बरेच सर्वांनी प्रयत्न केले. पण आज खऱ्या अर्थाने आम्हाला जे अध्यक्ष मिळाले बंडू वीरेश्वर खंडागळे ह्यांनी स्वतः प्रयत्न केला आणि पूर्ण रायगड जिल्हा नाही तर हा आमचा पूर्ण परिसर पिंजून काढून सर्व सभासदांना, सर्व कुटुंबांना भेटून आज त्यांनी हे जे आज आपण ही वास्तू आज उभी करतो त्यासाठी प्रयत्न केले आणि त्यामुळे आज महाराष्ट्रात पूर्ण समाजाचं रायगड आणि मुंबई संस्थेचं आज नाव रूपाला आलेलं आहे आणि खरोखर मी सर्वांचे आभार मानत. धन्यवाद.
नमस्कार. मागची साठ वर्षापासून गुरव समाज ठाणे रायगड मुंबईने जे स्वप्न पाहिलं होतं, स्वतःचं सभागृह असावं, ते स्वप्न साकार करण्याचा अनेक अध्यक्षांनी यापूर्वी प्रयत्न केला. परंतु ज्या एकोणीसशे एकवीस साली ज्यावेळी बंडू खंडागळे यांनी हा चार्ज घेतला, काका ज्यावेळी थकले, त्यानंतर तिथपासून जी घोडदौड सुरू झाली आणि एक स्वप्नपूर्तीचे एक जी धडपड सुरू झाली, त्या धडपडीचा आज परिणाम म्हणजे आज ते स्वप्न साकार झालं. आज आमच्या जागेचं खरेदी खत झालं. भावी काळामध्ये अशाच धाडसी हा हा अध्यक्ष या धाडसीपणाने आमच्या सभागृहाचं स्वप्न नक्कीच पूर्ण करेल, कारण त्यांनी अशा प्रकारची वचनं मोठमोठ्या नेत्यांकडनं निश्चित काळामध्ये मिळवलेली आहेत. आता हे झालं, याचं जे कलेक्शनचं जे अभियान होतं, घरोघरी जाणं वगैरे, यासाठी समाजाला खूप खर्च होता, परंतु संपूर्ण खर्च, सगळ्या लोकांचा प्रवास खर्च, गाडीचा इंधन खर्च, बरोबरांचं जेवण वगैरे सुमारे लाख दीड लाख ते त्यांनी वेगळे खर्च करून स्वतःची एक लाख एकावन्न हजार वर वेगळी वर्गणी देऊन आत्ता कमी पडलेले सहा लाख पण त्यांनीच अरेंज केलेत. हे विशेष म्हणजे ध्यास घेऊन कसं काम करायचं ते यांच्याकडून शिकावं. यापूर्वी त्यांच्यापूर्वी रमेश काका होते, थकले खूप, निष्ठेने त्यांनी काम केलं, अनंतरावांनी काम केलं, सगळ्या अध्यक्षांनी काम केलं, पण पैशाचं ही जे नियोजन होतं ते एकमेव ह्या त्याचं श्रेय मी मीच काय संपूर्ण समाज बंडू खंडागळेंना निश्चितपणे देईन. आणि आमच्या भावना त्यांच्या बाबतीत ह्याच आहेत. आम्ही सातत्याने आम्ही या त्यांच्या ह्या स्वप्नपूर्तीसाठी, आमच्या समाजाच्या ह्या सभागृह उभा करण्यासाठी आम्ही सातत्याने पाठिंबा त्यांना देत राहू आणि त्यांच्या पाठीशी राहू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय गुरु.